जी जी, बोलिए.
तुम्ही टॅक्सच्या बाबतीत कसं सतर्क असता?
त्या ठिकाणी कोणताही फिल्टरचा प्लॅन बसवलेला नाही. जे पाणी धरणात येते, मुळातच धरणातलं पाणी दूषित झालंय. धरणाच्या कडे जी संपूर्ण हॉटेल लाईन झालेली आहे, त्या सगळ्याचं सांडपाणी हे धरणामध्ये येतं, हे डायरेक्ट विहिरीमध्ये येतं, प्रक्रिया कोणती होत नाही.
की आज महापालिकेत येऊन 2 वर्ष झाले, भरमसाठ टॅक्स घेतला जातोय, पण आजही भांडण असं आहे की महापालिकेत आहे का जिल्हा परिषदेत आहे.
जुलाब आणि उलट्यांमुळे त्रास झाला, दवाखान्यात गेला, साधारण त्यांनी गोळ्या औषधं घेतली, त्याच्यातनं रिकव्हरी झाली नाही आणि त्याच्यानंतर त्रास भयंकर वाढल्यामुळे तो ऍडमिट झाला भारतीय विद्यापीठ.
काय साधारण खर्च सांगितलं?
12 लाख रुपयाच्या आसपास खर्च दिलेला.
GBS चा धोका पुण्यामध्ये वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. काल 60 पर्यंत असणारी रुग्णसंख्या आता 73 वरती येऊन पोहोचलेली आहे. अगदी दुपटीने GBS या रुग्णाची संख्या जी आहे ती आपल्याला वाढताना पाहायला मिळते. मुळात ही जी रुग्णसंख्या आहे ती किरकटवाडी, नांदेड सिटी, नांदेड गाव या परिसरातली म्हणजे सिंहगड रस्ता परिसरातील जे रुग्ण आहेत ते सर्वाधिक आहेत. बहुतांश रुग्ण हे याच भागातले आहेत. आणि माझ्या मागे जर आपण पाहिलं तर ही या नांदेड गावातली ही विहीर आहे. ही म्हणजेच या ठिकाणचं पंपिंग स्टेशन आहे, जिथून या सगळ्या जे या किरकटवाडी, नांदेड सिटी, नांदेड गाव या भागामध्ये जे पाणी पुरवठा होतं ते याच विहिरीच्या पात्रातून केलं जातं. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मशिनी लावण्यात आले आणि या भागामध्ये पाण्याचा जो स्रोत आहे तो इथूनच आपल्याला या संपूर्ण गावामध्ये पाहायला मिळतो. खरं तर हा आरोप होतोय की या विहिरीचं पाणी जे आहे ते अगदी दूषित आहे आणि या दूषित पाण्यामुळेच हा GBS रोग जो आहे तो पसरतोय आणि त्याच्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका आहे. खरं तर कालपर्यंतची जी आपण माहिती घेतली तर जवळपास 13 रुग्ण हे व्हेंटिलेटरवरती आपल्याला होते पाहायला मिळाले. आपल्या सोबत या गावातील सगळे ग्रामस्थ आहेत. काय सांगाल, या विहिरीवरती आक्षेप घेतला जातोय, खरं तर इथलं पाणी दूषित आहे आणि या पाण्यामुळेच खरं तर GBS चा धोका वाढतोय आणि रुग्णांची संख्या देखील तितकीच झपाट्याने वाढताना पाहायला मिळते. काय सांगाल ग्रामस्थ म्हणून?
आपल्या आसपासची नरे, धायरी, किरकटवाडी, खडकवासला, नांदेड, नांदोशी आणि कोल्हेवाडी या भागामध्ये सगळ्या ठिकाणी GBS खूप मोठा प्रादुर्भाव झालेला आहे. या विहिरीवरनं किरकटवाडी, नांदेड, खडकवासला गावांना सप्लाय होतो. जो पाणी कॅनलमधून उचललेलं आहे, कॅनलमधून आलेल्या पाण्यावरती कोणतीही प्रक्रिया होत नाही. त्या ठिकाणी कोणताही फिल्टरचा प्लॅन बसवलेला नाही. जे पाणी धरणात येते, मुळातच धरणातलं पाणी दूषित झालंय. धरणाच्या कडे जी संपूर्ण हॉटेल लाईन झालेली आहे, त्या सगळ्याचं सांडपाणी हे धरणामध्ये येतं, हे डायरेक्ट विहिरीमध्ये येतं, प्रक्रिया कोणती होत नाही. ही जी समाविष्ट झाली नवीन गावं आहे, त्या गावांना फिल्ट्रेशन प्लॅन नसल्यामुळे यांच्या जीवाला आता सगळ्या पाण्यामुळे धोका निर्माण झालेला आहे. परंतु शासन या ठिकाणी 100% दुर्लक्ष करत आहे. आमची प्रमुख मागणी अशी आहे सगळ्या गावांच्या वतीनं, तुम्ही तात्काळ याला पर्याय व्यवस्था निर्माण करा, तो पण हे पाणी चेक करा आणि जे लोक या आजाराने त्रस्त असतील, पेशंट असतील, सिरियस असतील, अशा सगळ्या लोकांना तुम्ही नुकसान भरपाई म्हणून त्यांची बिलं सगळी भरली पाहिजे, अशी आमची प्रमुख मागणी आहे.
महानगरपालिकेचे अधिकारी या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी या विहिरीची पाहणी देखील केली आणि त्यावेळेस अनेक चाचण्या या विहिरीच्या केल्या जातील असं देखील सांगण्यात आलं होतं. काय नंतर चाचण्या झाल्या, खरं तर एक अहवाल देखील समोर आलेला आहे की ज्या या विहिरीमध्ये जे क्लोरीन टाकलं जातं त्याचं प्रमाण अगदी बरोबर आहे, पण या पाण्याने हे सगळे रुग्ण वाढतायत किंवा हा आजार वाढतोय असं स्थानिकांचं म्हणणं आहे. तुमचं यावर काय म्हणणं आहे?
निश्चितच या दूषित पाण्यामुळे हे रुग्ण GBS वाढलेले आहेत. पालिकेने आयुक्त साहेबांनी ते व्हिजिट करून गेले, पाण्याचे नमुने ते घेतले, पण त्याच्यानंतर त्यांनी क्लोरीनचं प्रमाण वाढायला आलं, पण क्लोरीनचं प्रमाण वाढवल्यानंतर पण लोकांना उलट्या जुलाब हे त्रास चालूच आहे अजून. त्यासाठी फिल्टर प्लांट हेच महत्वाचं आहे यावरती, बाकी दुसरं काही पर्याय नाही. त्याच्यानंतर दुसरं, या पालिकेने ज्या रुग्णांची जबाबदारी घ्यायला पाहिजे, जे खर्च रुग्णांचा आत हे आहे
बरं, मला एक विचारायचं आहे, हे जे पाणी आता नळापर्यंत पोहोचतं, या सगळ्या प्रक्रियेमध्ये मध्ये कुठे जलशुद्धी केंद्रावर नाहीये का?
नाही. आणि ह्या सगळ्या लाईनी जवळजवळ 40-40 वर्ष जुने आहेत. आम्ही पालिकेच्या अधिकाऱ्यांना तेच दाखवलं की काही लाईन ड्रेनेज लाईन मध्ये गेल्या, त्या ड्रेनेज लाईन चोकअप आहेत किंवा त्या लाईन फुटलेल्या आहेत, त्याच्यामधनं हे पाणी सगळं परत रिटर्न येते, पाईपामध्ये जाते, तेच पाणी पिल्या जाते, सांडपाणी मिक्स होते.
म्हणजे सांडपाणी आणि चांगलं पाणी मिक्स होतंय.
आणि सगळ्या लाईन ही पार नांदोशीपर्यंत लाईन गेली, 40-40 वर्ष लाईन जुनी आहे.
बर
तिथले आम्ही त्यांना हॉट स्पॉट दाखवले 4, 2, 3, की त्याच्यामध्ये त्या सांडपाण्यामध्ये या लाईन आहेत, तिथं त्या लाईनी फुटल्यात, त्याच्यातनं पाणी जातंय, ते पाणीच आपण पितोय परत.
बर. आता ज्यावेळेस तुम्ही या सगळ्या प्रकरणासंदर्भात महानगरपालिकेकडे जाता त्यावेळेस काय तुम्हाला नेमकं सांगण्यात येतं? कारण की तुमची ही जी गावं आहेत, किरकटवाडी, नांदेड सिटी, नांदेडगाव, कोल्हेवाडी, ही सगळी समाविष्ट गावं आहेत, महानगरपालिकेमध्ये याचा समावेश झालेला आहे. तर तुम्हाला काय नेमकं सांगण्यात येतं? कारण की आता रुग्णांची संख्या 73 वरती पोहोचलेली आहे, जवळपास 14 ते 15 रुग्ण जे आहेत ते व्हेंटिलेटर वरती आहेत.
कुठलीही ठोस भूमिका दिलेली नाही, कुठले अधिकारी स्वतःहून बोलत नाहीयेत, पुढे येत नाहीयेत ते. आणि ह्या बिलाबाबतीत आमची खूप मोठी मागणी आहे की ह्या जेवढे पेशंट असतील, 73 असतील किंवा अजून काय वाढतील, ह्याचंही PMC वाल्यांनी किंवा कॉर्पोरेशनवाल्यांनी ही बिलं भरली पाहिजेत, ही प्रामुख्याने आमची मागणी आहे. आणि त्याच्यानंतर संरक्षक जाळीचं काम आहे किंवा इथं जे शेवाळ आहे, फिल्ट्रेशन प्लांट हा त्वरित करून घ्यावा. ह्या 5 गावांचं नाही, पुणे शहराकरता ह्या पाण्याच्या टाक्या जेवढ्या आहेत तेवढ्यांचे स्वच्छता कधी केली कधी नाही ही याचं ऑडिट केलं पाहिजे.
माझ्यासोबत बहुतेक पेशंट आहेत तुम्ही. पेशंट काय नेमकं तुमच्या मित्राला होतंय किंवा काय सांगाल?
35 वर्षाचा मुलगा आहे.
बर.
जुलाब उलट्यांनी त्याला पहिला त्रास झाला 15 दिवसापूर्वी. आता तो दवाखान्यात ऍडमिट आहे भारती विद्यापीठला.
बर.
त्याला अंदाजे 12 लाख रुपयाच्या आसपास खर्च सांगितलाय.
बापरे.
साधारण कुटुंबातला मुलगा आहे, एकुलता एक कमवत आहे.
आणि त्याचा स्वतःचा एक व्यवसाय म्हणून तो वायरिंगचं काम करतो. ते वायरिंगचं काम करत असताना त्याची उपजीविका काय असू शकते आणि त्याला एवढा खर्च पेलवल का, आणि त्याच्या कुटुंबात तो जर काही एकटाच कमवत असेल तर कुटुंबाला एवढा खर्च करणं आणि त्याच्यानंतर कुटुंब कसं चालणार, म्हणजे तो दवाखान्यात असताना कुटुंबाची बाकीची उपजीविका कशी चालणार, हा प्रामुख्याने मुद्दा आहे. आमच्या दुसरे
सुरुवातीपासून काय नेमकं त्रास होत होता आणि काय नंतर पुढे कसा आजार वाढला?
जुलाब आणि उलट्यांमुळे त्रास झाला, दवाखान्यात गेला, साधारण त्यांनी गोळ्या औषधं घेतली, त्याच्यातनं रिकव्हरी झाली नाही आणि त्याच्यानंतर त्रास भयंकर वाढल्यामुळे तो ॲडमिट झाला भारतीय विद्यापीठला.
काय साधारण खर्च सांगितलं?
12 लाख रुपयाच्या आसपास खर्च दिलेला. आणि दुसरं एक पेशंट आहे आमचे मित्राची मुलगी आहे 16 वर्षाची, पडवळ म्हणून, राजू पडवळ. याचं उत्पन्नाचं साधन आहे, तो स्लायडिंग विंडोज व्यवसाय करतो. साधारण कुटुंब आहे, मुळशी या भागातून आलेला आहे, रहिवासी नांदेडचा आहे. आता दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात आहे. साधारण त्यालाही खर्च 10 लाख रुपये सांगितला आहे. हे वेगवेगळ्या माध्यमातून खर्च उभा करण्याचा प्रयत्न करतात. आम्ही दोस्त मंडळी जीपेच्या माध्यमातून, काही संस्थांच्या माध्यमातून आम्ही त्यांना आव्हान केलंय की तुम्ही यांना मदत करा.
नक्कीच. खरं तर आपण पाहिलं तर हा जो आजार आहे तो किती धोकादायक आहे, किती म्हणजे खर्चिक पण आहे, हे यातून खरं तर स्पष्ट होतं. कारण की या आजारामुळे बहुतांश पेशंट जे आहेत खरं तर हे मध्यमवर्गीय वर्गातील आहेत आणि मात्र त्यांना हे खर्च जे आहेत, या आजाराचा जो खर्च होतोय हे परवडणं शक्य नाहीये. आणि हीच या सगळ्या स्थानिक नागरिकांची मागणी आहे की याचा जो काही खर्च होईल तो प्रशासनाने उचलावा किंवा महानगरपालिकेने उचलावा, कारण की हे सगळं त्यांच्या हलगर्जीपणामुळे होतंय. कारण की आपण या ठिकाणी पाहिलं, ही जी विहीर आहे या ठिकाणी कुठली संरक्षण जाळी नाहीये. एखादं बाळ जर चुकून इकडं आलं तर सरळ विहिरीमध्ये जाण्याची शक्यता आहे, किंवा आपण जर पलीकडे या विहिरीला लगत जर पाहिलं तर किती मोठ्या प्रमाणावर ती इथे शेवाळ आहे. खालचं पाणी जर पाहिलं तर तेही अगदी दूषित आहे. त्यामुळे कुठेतरी नागरिकांच्या जीवाला धोका आहे असं इथल्या स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. मला सांगा काय नेमकी एकूण इथली परिस्थिती आहे या ठिकाणची? जेव्हा आता मी तुम्हाला एक उदाहरण द्यायचं म्हणून झालं की हे पाणी तर आपण पितोच या भागातल्या असल्यामुळे, मात्र या भागांमध्ये आपण पाहिलं की वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था देखील आहेत, शाळा आहेत, महाविद्यालय आहेत. हेच पाणी थेट शाळा महाविद्यालयामध्ये जातं, तिथल्या मुलांच्या जीवाला देखील तितकाच मोठा धोका आपल्याला पाहायला मिळतो.
याच्या आधी एक गोष्ट अधोरेखित करतो की आज महापालिकेत येऊन 2 वर्ष झाले, भरमसाठ टॅक्स घेतला जातोय, पण आजही भांडण असं आहे की महापालिकेत आहे का जिल्हा परिषदेत आहे, याचं वर्गीकरण अजून जिल्हा परिषदेतून महानगरपालिकेकडे झालेलं नाही आहे. त्याच्यात दुसरी गोष्ट अशी की ज्या शालेय संस्था आहेत त्यांना इथून डायरेक्ट पाणी दिलं जातं. नांदेडचा पाणी पुरवठा हा कुठल्याही ट्रीटमेंट व्यतिरिक्त दिला जातो, त्यामुळे त्या लहान मुलांना सर्वात जास्त धोका निर्माण होऊ शकतो.
नक्कीच आपण एकूणच पाहिलं तर ही सगळी जी मंडळी आहेत ती याच परिसरात राहणारी आहेत. तुम्ही काय सांगाल, काय नेमकं या आजारासंदर्भात तुम्हाला जाणवलं?
या संदर्भात जर बोलायचं झालं तर हा विषय आत्ता काल झालेला नाहीये. याचे 1.5 ते 2 महिन्यापूर्वीपासूनचे विषय येते आणि नंतर निष्पन्न झालं की बाबा हा ह्या पद्धतीचा आजार आहे. पण ह्याच्या आधी हा विषय म्हणजे जनरली लोकांना काय व्हायचं, पाणी पिल्यानंतर पोटात गडगडणं, जुलाब होणं, उलट्या होणं, हा नॉर्मली लोक घेत गेले. पण ह्याचं एवढं गांभीर्य आहे हे काही दिवसांनी लोकांच्या लक्षात आलं.
ठीक आहे. आता एकूणच आपण जर पाहिलं तर या सगळ्या ग्रामस्थांची आपण व्यथा ऐकून घेतली. खरं तर ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे प्रशासनासाठी की एक पंपिंग स्टेशन आहे, तिथे ना संरक्षण जाळी आहे ना जलशुद्धीकरणाचं केंद्र आहे आणि त्याच विहिरीतून जवळपास 5 ते 6 गावांना पाणी पुरवठा केला जातो आणि इथले ग्रामस्थ जे आहेत, तिथले नागरिक जे आहेत, तिथले लहान मुलं असतील, हे आजारी पडतायत. GBS सारखा जो घाबरण्याचं कारण नाहीये, मात्र जो रोग आहे तो पसरतोय आणि हा जो रोग आहे तो सर्वसामान्य नागरिकांना परवडणारा नाहीये. अक्षरशः त्याची जी बिलं आहे ती 12-12, 13-13 लाख रुपये याचा खर्च होतो. सर्वसामान्यांनी हा खर्च नेमकं कसा उचलायचा हाच मोठा प्रश्न आहे आणि त्यामुळे इथले स्थानिक नागरिक म्हणताय रुग्ण बरे व्हावेत ही सर्वांची इच्छा आहे, मात्र जो काही खर्च होतोय तो महानगरपालिका किंवा प्रशासनाने तरी उचलावा असं इथल्या स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. ही सगळी मंडळी जी आहे ती आज त्यांनी पालकमंत्र्यांची देखील भेट घेतलेली आहे, त्यांना देखील या संदर्भातलं निवेदन दिलेलं आहे. मात्र महानगरपालिका याच्यावरती कधी ऍक्शन घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर हे पाहिलं आपण की रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. खरं तर काल 60 वरती असणारी रुग्णसंख्या आज महानगरपालिकेच्या अहवालानुसार 70, जवळपास 73 वरती पोहोचलेली आहे आणि हे किती धक्कादायक आहे हे इथल्या खरं तर स्थानिकांच्या बोलण्यातून आपल्याला समजत आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHAR लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.